नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या मेगा भरतीच्या दृष्टीने आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक चाळीस पाहणार आहोत. त्याआधी सर्व मित्रांना विनंती आहे, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. त्यामधला आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, वन फॅमिली वन जॉब ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर मित्रांनो, वन फॅमिली वन जॉब ही योजना सिक्कीम या राज्याने सुरू केली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेले येलो वेस्ट आंदोलन खालीलपैकी कोणत्या देशात सुरू आहे? तर मित्रांनो, सध्या चर्चेत असलेले येलो वेस्ट आंदोलन फ्रान्स या देशामध्ये सुरू आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस भारतीय लष्कराकडून भारतीय सैन्य किंवा भारतीय लष्कर दिवस म्हणून साजरा केला जातो? तर मित्रांनो, पंधरा जानेवारी हा दिवस भारतीय लष्कराकडून भारतीय सैन्य किंवा भारतीय लष्कर दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, जे एल एल कंपनीने जगातील गतिशील शहरांची यादी जाहीर केली आहे, त्यानुसार जगातील सर्वात गतिशील शहर कोणते ठरले आहे? तर मित्रांनो, जे एल एल कंपनीने जगातील गतिशील शहराची यादी जाहीर केली आहे, त्यामध्ये भारतातील बेंगलुरू शहर हे जगातील सर्वात गतिशील शहर ठरले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताची इस्रो ही संस्था दोन हजार बावीसमध्ये कोणती अंतराळ मोहीम राबविणार आहे? तर मित्रांनो, भारताची इस्रो ही संस्था दोन हजार बावीसमध्ये गगनयान ही अंतराळ मोहीम राबविणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय महिला क्रिकेट संघाचे प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मित्रांनो, भारतीय महिला क्रिकेट संघाचे प्रशिक्षक म्हणून उरकेरी रमन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सत्तावीसव्या जागतिक पुस्तक मेळाव्याचे शुभारंभ झाला आहे? तर मित्रांनो, दिल्ली या ठिकाणी सत्तावीसव्या जागतिक पुस्तक मेळाव्याचा शुभारंभ झाला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने पंच्याण्णव लाख कुटुंबांना मोफत एल ई डी बल्बचा वितरणासाठी आमा घरे एल ई डी ही योजना सुरू केली आहे? तर मित्रांनो, ओडिसा राज्याने पंच्याण्णव लाख कुटुंबांना मोफत एल ई डी बल्बच्या वितरणासाठी आमा घरे एल ई डी ही योजना सुरू केली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या लेखकाला सुशीला देवी साहित्य पुरस्काराने नुकतेच गौरविण्यात आले आहे? तर मित्रांनो, नमिता गोखले या लेखकाला सुशीला देवी साहित्य पुरस्काराने नुकतेच गौरविण्यात आले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गुरु गोविंद सिंग यांच्या तीनशे पन्नासव्या जयंतीनिमित्त किती रुपयाच्या स्मृतिनाण्याचे प्रकाशन केले गेले? तर मित्रांनो, गुरु गोविंद सिंग यांच्या तीनशे पन्नासव्या जयंतीनिमित्त तीनशे पन्नास रुपयाच्या स्मृतिनाण्याचे प्रकाशन केले गेले आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस बारा जानेवारी हा भारतात कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस बारा जानेवारी हा राष्ट्रीय युवक दिन म्हणून भारतामध्ये साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात सी बी आयला तपासणीसाठी राज्य सरकारची परवानगी घेण्याची आवश्यकता असणार नाही? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी महाराष्ट्र या राज्याला आता सी बी आयला तपासणीसाठी राज्य सरकारची परवानगी घेण्याची आवश्यकता असणार नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, संसदेमध्ये राईट टू डिस्कनेक्ट नावाचे विधेयक कोणी सादर केले? तर मित्रांनो, संसदेमध्ये सुप्रिया सुळे यांनी राईट टू डिस्कनेक्ट नावाचे विधेयक सादर केले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आकाशवाणीचे सर्व भाषा कवी संमेलन कोठे पार पडले? तर मित्रांनो, आकाशवाणीचे सर्व भाषा कवी संमेलन चेन्नई या ठिकाणी पार पडले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय हवामान विभागाने खालीलपैकी कोणते मोबाईल ॲप विकसित केले आहे? तर मित्रांनो, भारतीय हवामान विभागाने दामिनी नावाचे मोबाईल ॲप विकसित केले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, इम्बॅक्स दोन हजार अठरा एकोणीस हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशात पडला? तर मित्रांनो, इम्बॅक्स दोन हजार अठरा एकोणीस हा युद्ध सराव भारत आणि म्यानमार या दोन देशादरम्यान पार पडला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जागतिक विमान परिषदेचे आयोजन खालीलपैकी कोणत्या शहरात करण्यात आले होते? तर मित्रांनो, जागतिक विमान परिषदेचे आयोजन मुंबई या शहरामध्ये करण्यात आले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार अठराचा आंतरराष्ट्रीय गांधी शांतता पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर मित्रांनो, दोन हजार अठराचा आंतरराष्ट्रीय गांधी शांतता पुरस्कार योही सासाकावा यांना जाहीर झालेला आहे. आणि आंतरराष्ट्रीय गांधी शांतता पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये करण्यात आलेली आहे व या पुरस्कारासोबत सन्मानचिन्ह व एक कोटीचा धनादेश देण्यात येतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, जी सेवन्टी सेवन समूहाचे अध्यक्षपद सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये कोणत्या देशाला बहाल करण्यात येईल? तर मित्रांनो, जी सेवन्टी सेवन समूहाचे अध्यक्षपद पॅलेस्टाईन या देशाला सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये बहाल करण्यात येईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्र सरकारने लॉटरीसाठी जी एस टी मंत्रिस्तरीय पॅनल स्थापन केले आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर मित्रांनो, केंद्र सरकारने लॉटरीसाठी जी एस टी मंत्रिस्तरीय पॅनल स्थापन केले आहे आणि त्याचे अध्यक्ष महाराष्ट्राचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, नववी आंतरराष्ट्रीय सूक्ष्म परिषद खालीलपैकी कोणत्या शहरात पार पडत आहे? तर मित्रांनो, नववी आंतरराष्ट्रीय सूक्ष्म सिंचन परिषद औरंगाबाद या शहरामध्ये पार पडत आहे.